Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा मँगो केक इतका मस्त झाला आहे. आता मुलांना पण अगदी शाळांना सुट्ट्या आहे, मँगोचा सीझन चालू आहे, तर रोज आपण ह्याचे काही ना काहीतरी निरनिराळे आंब्याचे पदार्थ बनवू शकतो. आज आपण हा मस्तपैकी मँगो केक बनवलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि बनवून घ्या. चला तर मग बघूया आपण हा केक कसा बनवायचा आहे ते. आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपण रोज आंब्याचे काही ना काहीतरी पदार्थ बनवत असतो. आज आपण मँगो केक बनवणार आहोत, ते पण बिना मैदा आणि बिना बटर. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे. चला तर मग बघूया आपण हा मँगो केक कसा बनवायचा आहे ते. त्याच्यासाठी मी हे 2 आंबे घेतलेले आहेत. आता हे सोलून आपण ह्याचा पल्प करून घेऊया. एक वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे. आपण हा केक पॅनमध्ये बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी नॉनस्टिक पॅन आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. साधारणपणे 10 ते 15 मिनिटं हा आपण गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक स्टँड पण ठेवलेला आहे. केक बनवण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे, त्याला मी तेल लावलेलं आहे आणि बटर पेपर पण ठेवला आहे. आता हे बाजूला ठेवूया. मिक्सर जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 कप बारीक रवा घेऊया, अर्धा कप साखर घेऊया. त्यानंतर मी हा मँगो पल्प बनवून घेतलेला आहे, तो साधारणपणे अर्धा कप आहे, तो पण घालू. आता आपण हे ब्लेंड करून घेऊया. हे आपण थोडं ब्लेंड करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप दूध घालायचं आहे आणि परत आपण हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. आपण ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता हे आपण 15 मिनिटं झाकून बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप तेल घालायचं आहे. तेल आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तेल आपण चांगलं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे.
आणि एकाच डायरेक्शनने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे आपलं हळूहळू मिश्रण हे फुलायला लागेल. मिक्स करूया. मिश्रण चांगलं आता मिक्स झालेलं आहे. आता आपण बटर पेपर लावलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण घालूया. केकच्या भांड्यामध्ये आता हे घालूया मिश्रण. हा मँगो केक अगदी चवीला खूप अगदी छान लागतो, करून बघा. आता मुलांना सुट्ट्या आहेत तर रोज त्यांना काही ना काहीतरी नाश्त्याला पण द्यायला लागतं. मिश्रण घातल्यानंतर डब्बा जरा थोडासा टॅप करा, म्हणजे जर काही एअर बबल असतील तर ते निघून जातील. टॅप केल्यानंतर आता ह्याच्यावरती आपण टुटी फ्रुटी घालणार आहोत गार्निशिंगसाठी. दिसायला पण अगदी छान दिसते आणि ही रंगीबेरंगी टुटी फ्रुटी मुलांना पण अगदी खूप आवडते. आता केक आपण बेक करायला ठेवायचा आहे. हे झाकण काढूया आणि ह्याच्यामध्ये आपण आता बेक करायला ठेवायचा आहे केक. झाकण लावूया आणि मंद विस्तवावरती 30 मिनिटं आपण बेक करून घेऊया. साधारणपणे 35 मिनिटं झालेली आहेत. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे. विस्तव बंद केल्यानंतर सुद्धा आपण ह्याच्यामध्येच 10 ते 15 मिनिटं केक तसाच ठेवायचा आहे. एकदम लगेच आपण बाहेर काढायचा नाही आहे. आपला मँगो केक आता थंड झाला आहे, सर्व करूया. वाव, हे बघा आपला हा काय सुंदर केक झाला आहे. आता आपण हा कट करूया. इतका मस्त, अगदी ह्याची खुशबू पण खूप अगदी छान येते आहे मँगोच्या केकची. वाव, हे बघा का मस्त अगदी असा स्पॉन्जी केक झालेला आहे. बनवायला पण अगदी सोपा आहे, बनवून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशी छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.